महाराष्ट्र राज्याचे मत्स्योद्योग मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्हा पालकमंत्री माननीय श्री नामदार नितेशजी नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि हितचिंतक. Shri Ram stationery and general stores. आमच्या इथे शालेय वस्तू, स्टेशनरी, वह्या पुस्तके, व्यवसाय, गाईड, दप्तर, छत्री सर्व प्रकारचे शैक्षणिक साहित्य होलसेल व योग्य दरात मिळेल. प्रोप्रायटर श्री प्रवीण नंदकिशोर पारकर. संपर्क क्रमांक 9421146282, 8888146282. पत्ता पारकर कोल्ड्रिंक शेजारी, तळे बाजार, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. देवगड तालुक्यातील हुर्शी-गडदेवाडी येथे दीक्षित फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष निरंजन दीक्षित यांच्या संकल्पनेतून आणि स्वखर्चाने नव्याने बांधलेल्या सुसज्ज अशा कैलासवासी बाळूकाका इनामदार वैकुंठ धामाचा लोकार्पण सोहळा नुकताच माजी आमदार ॲडव्होकेट अजितराव गोगटे यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी दीक्षित फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष निरंजन दीक्षित, अरुण सोमन, भाजप जिल्हा सचिव संतोष किंजवडेकर, पडेल ग्रामपंचायत माजी सरपंच विकास दीक्षित, माजी उपसभापती रवींद्र तिर्लोटकर, पडेल हायस्कूल मुख्याध्यापक हिराचंद तानवडे, प्रकाश करंदीकर, महेश मराठे, सुरेश देवळेकर, मंदार तिर्लोटकर, नारायण तिर्लोटकर, संतोष राणे, गुरुनाथ तावडे, विनोद देवळेकर, लक्ष्मण करंदीकर, महेश वानवडेकर, अजित मुळम, संदेश मुळम, दत्ताराम घाटले, सुहास डोंगरकर, अरुण करंदीकर, भूषण बुडस, देवेंद्र गावकर, रमण पटेल, विजय करंदीकर, वैभव वारे, विद्याधर माळगावकर आदींसह हुर्शी-गडदेवाडी येथील ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
अशी प्रत्येकाची मनामध्ये धारणा असावी, असली पाहिजे की जन्माला येताना, जन्माला येणारे आपण रडत असतो आणि लोक हसत असतात, पण परत जाताना आपल्या मनात असं असलं पाहिजे की आपण हसायचंय, आपण जीवनामध्ये जे काही केलं ते या समाजाच्या सेवेसाठी होतं, यास्तव माझा मृत्यू हा योग्य तऱ्हेनं झालेला आहे, माझं जीवन सत्कारणी लागलं म्हणून हास्य करायचं आहे. आणि त्याच वेळेला अशा तऱ्हेचा उत्तुंग व्यक्तिमत्व, अशा तऱ्हेचं समाजाचा सहाय्यक आमच्यातून गेला म्हणून समाजानं हळहळलं पाहिजे. अशा तऱ्हेचं जीवन जगण्याचा संदेश या ठिकाणून घेऊन जायचा आहे आणि तसं जगण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी करायचा आहे. आणि तसं जगलो तरच आणि तरच या समाजाची घडण, जडणघडण उत्तम तऱ्हेची होईल. कदाचित हाच संदेश फारच सोप्या वाक्यात त्यांनी सुखी राहा, आनंदी राहा, सर्वांशी सौजन्याने वागा या वचनातून दिलेला आहे. तेव्हा मला असं वाटतं की जसं त्या वक्त्यांच्या सगळ्या गोष्टीतून ऐकलं की या सगळ्या गोष्टींसाठी इथल्या ग्रामस्थांची फार चांगली एकी आहे. ही एकी अशीच टिकवा, एकमेकाबद्दल आदर बाळगा आणि असं जर घडत गेलं तर असे अनेक थोटम बंधू, असे अनेक निरंजन दीक्षित तुमच्यातूनही निर्माण होतील आणि आपल्यातून व्हावेत, यासाठी आपण प्रयत्न करूया. आज या ठिकाणी ह्या एका वेगळ्याच कार्यक्रमासाठी मला कोणीतरी विचारलं कुठे जाणार आहात, आता काय उत्तर देणार? मी आपलं गमतीनं म्हणालो, त्यांनी मला कोणाला विचारलं तुला काय करायचं आहे, चाललो. तर पण ही अर्थात विनोदाची गोष्ट आहे, पण इथून आम्ही हाच संदेश घेऊन जायचा, केवळ स्मशान वैराग्य नको, इथे असेपर्यंत राहतं मनामध्ये आणि तिकडे गेल्यावर ते निघून जातं असं असू नये. म्हणजे कर्तृत्ववान वैराग्य कसं असतं त्याचं उदाहरण आपल्या समोर आहे थोटम बंधूंच्या रूपानं आणि निरंजन दीक्षितांच्या रूपानं. ते आपण सतत स्मरणात ठेवूया आणि तसं वागण्याचा प्रयत्न करूया. पुनश्च एक वार हे जे सगळे दाते आहेत, तुम्ही एकी दाखवणारे सगळे ग्रामस्थ आहात, ज्यांनी जसं त्या रामाच्या सेतूवरती खारीनं थोडी थोडी माती नेऊन टाकली होती तसं सगळ्यांनी काम केलेलं आहे इथे. हे सर्वजण आणि दीक्षित साहेब यांना मनापासून धन्यवाद आहेत. यांच्या हातून असंच कार्य सतत घडत जावो आणि या कार्यामध्ये त्यांच्याकडून प्रेरणा घेऊन त्यांच्यासारखे अनेक लोक या ठिकाणून निर्माण होवोत, यासाठी त्यांना ही कार्यशक्ती सतत परमेश्वरानं देत राहावी आणि ती कार्यशक्ती मिळाल्यानंतर अत्यंत प्रवाही, ऊर्जावान, निरामय असं दीर्घायुष्य त्यांना लाभावं अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
चित्र होत आहे किंवा आतापर्यंत असा कार्यक्रम कधी झालाच नाही आणि असे ह्या कार्यक्रमाला आपल्याला उपस्थित राहता येत आहे. खरं म्हणजे सोमन सर बोलल्यानंतर मी बोलणं हे थोडंसं वर्ष निरंजन दीक्षित देवगड तालुक्यात विविध ठिकाणी कामं करतायत आणि ही कामं आहेत ती त्यांची शैक्षणिक आणि सामाजिक आहेत आणि ते काम करताना त्यांचं एकच आहे की आपल्या वडिलांचं, आजोबांचं नाव सगळीकडे व्हावं. आणि विशेष म्हणजे मी नेहमी त्यांच्या प्रत्येक कार्यक्रमात उल्लेख करतो की ही जी वडिलांची पुण्याई आहे, वडिलांची संपत्ती आहे, ती चांगल्या कामासाठी उपयोगात यावी. सध्याच्या या जगात आपण बघतोय की बाप कमाईवर जगणारे भरपूर असतात, पण ते बाप कमाईवर बापाची जी वडिलांची जी संपत्ती आहे ती समाजाच्या उपयोगासाठी जास्तीत जास्त यावी. त्यातलं आपण कोणतंही करू नये. आपला खर्च आपल्या कष्टातून कमवावा आणि वडिलांची संपत्ती समाजासाठी असावी, हा त्यांचा उदात्त हेतू आहे. आणि हा उदात्त हेतू गेली 7 ते 8 वर्ष हे देवगड तालुक्यात ते दाखवून देतात. मग त्या कुठल्याही शैक्षणिक संस्था असोत, मग एक जिल्हा परिषद शाळेपासून हायस्कूलपर्यंत असोत, वेगवेगळ्या त्यांनी कधीही कुठेही क्रिकेट स्पर्धांना आतापर्यंत देणगी दिलेली नाही, हे लक्षात घ्या. हे सगळं देणगी देत आहेत, ह्या अशा कामांसाठी देत आहेत. आणि सगळ्यात वैशिष्ट्य आपण गेली 2 वर्ष बघतोय, त्यांचं जरी मूळ गाव पडेल असं पडेलसाठी ते करतातच आहेत, पण हुर्शीत आल्यानंतर हुर्शीतल्या ग्रामस्थांशी काहीतरी करावं, म्हणजे त्यांच्या आरोग्यापासून गेल्या वर्षी तर त्यांचा प्रत्येक म्हणजे हुर्शीतल्या प्रत्येक व्यक्तीचं त्यांनी एक रत्नागिरीतली लॅबची इथं सोय करून प्रत्येकाचा एक रिपोर्ट तयार केला, त्यांचा वैद्यकीय रिपोर्ट तयार केला, त्यासाठी त्यांनी एक खर्च केला. म्हणजे कोण कुठे आजारी असेल तर त्याला वेळेत उपचार मिळावे, असे बारीक सारीक गोष्टीतून त्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. जवळपास 40 ते 50 लाख, म्हणजे मगाशी महेश मराठे म्हणाले की अर्धा कोट रुपये त्यांनी या आपल्या बांधवांसाठी खर्च केलेले आहेत आणि बांधवही तेवढीच त्यांची काळजी घेत आहे. मी पुन्हा एकदा या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्वांना खरोखर या दीक्षित फॅमिलीला आणि थोटम कुटुंबियांना धन्यवाद देतो आणि मी या ठिकाणी थांबतो.
निमंत्रण मान मिळाला आहे. मी सर्वांचा आभार मानतो आणि विशेष आभार दीक्षित फाउंडेशन आणि थोटम कुटुंबियाचा मानतो. आणि हा जे उपक्रम केला आहे त्या उपक्रमचा तालुक्यातल्या जिल्ह्यातल्या सर्व गावांना आदर्श घ्यावा आणि मुक्तिधामचा जो हा उपक्रम केला आहे त्यांचा आदर्श घेऊन सगळ्यांनी हा शेवटचा क्षण आहे त्यासाठी अशी जागा आपल्या गावात उपलब्ध करावी असे मी इच्छा बाळगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद, आभार.
साठी आपण सर्व उपस्थित आहात. त्याचे प्रमुख जे दाते आहेत त्यांचे मित्र निरंजन दीक्षित, यांचे आध्यात्मिक गुरु कर्णिकर गुरुजी, त्याचबरोबर मिळून या ठिकाणी ज्यांनी बोललं, मगाशीच कोणीतरी बोललं की ते बोलल्यानंतर आम्ही बोलणं म्हणजे काहीतरी आमचे मुख्याध्यापक आमच्या शाळेचे आणि अतिशय चांगलं प्रभावी त्यांचं वक्तव्य झालं आहे. दीक्षित बोलले, आमचे CA बोलले, मराठे बोलले, चव्हाणबाई बोलले, तानवडे बोलले आणि पाटणकर तर बोलतात होते. त्यामुळे ह्या सगळ्यांच्या उपस्थितीत आणि सर्व ग्रामस्थ या ठिकाणी अनेक ग्रामस्थ, बहुतेक सगळे प्रमुख ग्रामस्थ या ठिकाणी आलेले, त्यांच्या उपस्थितीत हा सोहळा होतोय. एक फक्त जे औपचारिकपणा असतो सांगायचा की या बाळूकाका इनामदार स्मशानभूमीचं आज लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो. आणि त्या आता निरंजनबद्दल अनेकांनी अनेक बोललो आहे. मला वाटतं इथल्या कोणापेक्षा माझे त्यांचे अधिक जास्ती वर्षाचे संबंध आहेत. म्हणजे आंबा उत्पादक सोसायटीपासून त्यांचे संबंध आहेत, ते आमचे संचालक आहेत, मुंबईचा व्यवसाय करतात. पण त्यांचा जो आज काय त्यांनी सांगितलं, एका वर्षी गावात, ह्या गावात त्यांनी 50 एक लाख रुपये खर्च केले. आणि कोणीतरी सांगितलं ना, मला वाटतं मराठ्यांनी, की त्यांचं 50 लाख म्हणजे अर्धा कोटी म्हणा, अर्धा कोटी म्हणण्याची गरज नाही. माझ्या माहितीप्रमाणे 1 कोटीच्या वर त्यांचा या ठिकाणी तालुक्याचा विचार केला तर एवढे त्यांनी विविध कामं केलेली आहेत. तर ती त्याची यादी हळूहळू मोठी होत चालली. आत्तासुद्धा त्यांचे भावी काही योजना आहेत. मला वाटतं त्यांचं जे काम आहे, त्यांचे एक या ठिकाणचे ग्रामस्थ म्हणून त्यांनी जे इथे काम केलेलं आहे आणि ह्या स्मशानभूमीचे काम केलं अतिशय उत्तम. ज्यांनी ज्यांनी हे स्मशानभूमीचं बांधकाम केलं त्या सगळ्यांनी स्वतः अंगमेहनतीने केलं, हे आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि कुठेही काटकसर केलेली नाही. चांगल्यापैकी तोटंबंधूंनी जागा दिल्यानंतर त्या जागेचं त्यांनी सोनं केलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि अतिशय सुंदर अशी स्मशानभूमी त्या ठिकाणी झालेली आहे आणि त्याबद्दल ह्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलेलं आहे. मी एक सामाजिक दृष्टिकोनातून फक्त काही दोन शब्द सांगणार आहे की प्रत्येक गावामध्ये जसं मंदिर पाहिजे, जसं वाचनालय पाहिजे, व्यायामशाळा पाहिजे, तसं स्मशानभूमीसुद्धा एक चांगली स्मशानभूमी गावासाठी आवश्यक असते. सगळ्या गावांमध्ये ह्या गरजेच्या गोष्टी आहेत. रस्ता, वीज, पाणी ह्या तर मूलभूत गोष्टी झाल्या, त्या तर प्रत्येक गावात सरकारने करायच्या आहेत. पण ह्या मी बाकीच्या ज्या गोष्टी सांगितल्या, म्हणजे ज्या ठिकाणी वाचनालय पाहिजे त्या ठिकाणी व्यायामशाळा पाहिजे. वाचनालय अशा की सुसंस्कृत सगळे व्हावेत, वाचन करावं आणि वाचनाने आपली संस्कृती किंवा आपलं चांगलं आपलं ज्याचे विचार व्हावेत असे आहे की वाचनालय. व्यायामशाळा अशासाठी की सगळ्या तरुणांनी आपल्या व्यसनाकडे न जाता चांगल्या व्यायामशाळेत तिथे येऊन हट्टेकट्टे व्हावेत, व्यायाम करावा आणि त्यासाठी व्यायामशाळा आवश्यक आहे. रस्ता, वीज, पाणी हे झालं. आणि मंदिर तर आपल्याला माहिती आहे, मंदिरही आवश्यक आहे. ग्रामदेवता असेल त्याचं व्यवस्था आणि तीसुद्धा चांगली असणं आवश्यक आहे. ह्या सगळ्या मी सांगायचं कारण असं की या सगळ्या विषयांकडे निरंजन लक्ष देतात आणि निरंजन ही सगळ्या प्रकारची कामं त्यांनी मदत दिलेली आहे ह्या कामांना. शैक्षणिक तर त्यांनी मगाशी तानवडेंनी सांगितलं, तानवडे हायस्कूल असेल, वाड्याचं हायस्कूल असेल, आमचं हायस्कूल असेल, जामसंड्याचं देवगडचं हायस्कूल असेल, अशा अनेक हायस्कूलमध्ये त्यांनी स्वतः मदत केलेली आहे. आता रुग्ण हे झालं, रुग्णवाहिकेला सुद्धा जामसंड्यात मदत केलेली आहे त्यांचं. हा अशा विविध उपक्रमांनी त्यांचं नाव होतं. आणि मला असं कोणीतरी विचारलं की आता इथे कामं करताय थोडे काय निवडणुकीला उभे राहायचे की काय, तर ते राजकारणी आहेत. म्हणजे मंगलप्रभात लोढा जे आमचे मंत्री आहेत मुंबईचे गिरगावचे, हां प्रेमकुमार शर्मा, त्यांच्याही आधी प्रेमकुमार शर्मा जनसंघ भाजपपासून तिथे गिरगावात काम करत होते, त्यांचे ते कार्यकर्ते आहेत. आज ते लोढांचे कार्यकर्ते आहेत. मग राजकारणात नाही असं नाही, पण गावात ही कामं करताना कुठेही तुम्हालाही लक्षात येईल की कुठेही त्यांनी राजकारण आणलेलं नाही. आणि त्यामुळे राजकारणी जरी असले तरी ते काय निवडणुकीला उभे राहण्याचे नव्हे, निवडणूक ही एका दिवसाची असते, आपल्या लक्षात घ्या. त्यामुळे आपण मला असं वाटतं की हे त्यांचं सगळं आणि हुर्शी आणि गर्देवाडीतली कामं बघून आणि त्याला जसं सगळ्या वक्त्यांनी म्हटलं की तुम्ही त्यांनी हात पुढे केला आहे, ते हात पुढे करतायत, त्यांनी एक पाऊल पुढे टाकलं, तुम्ही दोन पावलं पुढे, म्हणजे त्यांनी तुम्ही एक टाकलं ते हे दोन पावलं पुढे जातील अशी त्यांची धारणा आहे. आणि त्यामुळे हा आदर्श तुमचा हुर्शी गडदेवाडीचा सगळा तालुका घेईल, तालुक्याला याची प्रेरणा मिळेल असं मला वाटतं. आणि निश्चितपणे आम्हाला जरा असं वाटायला लागलं, आमचे संस्कार वगैरे आहेत पण तुमच्यासारखं काय पुंजी नाही, पण ठीक आहे तुम्ही पुंजी झाला. त्यामुळे निश्चितपणे आम्ही सार्वजनिक कामं किंवा याला हे करत नाही, पण तरीसुद्धा ह्या प्रेरणेने सगळ्या लोकांचा सहभाग घेऊन, व्यक्तिगत कोणीतरी काय करेल हे नव्हे, पण सगळ्यांना बरोबर घेऊन काम करणं ह्याला जेवढं महत्त्व आहे तेवढं व्यक्तीने काम करणं नाही. आणि ते निरंजन करतात, दीक्षित करतात आणि म्हणून त्यांचं विशेष कौतुक आहे. त्यांना असंच उदंड आयुष्य मिळून दे, त्यांना असाच सगळ्यांना बरोबर घेऊन आणि तालुक्याचा म्हणजे एक आता त्यांनी वर्षी पडेल आणि त्यांनी धरले आता, पण ते आमच्याकडे लक्ष असतं, ते राहतात आमच्या इकडे जामसंड्यात, त्यामुळे आले की ते त्यांचं नियमितपणे येणं असतं. आणि कुठल्याही गोष्टीमध्ये ते विचारून हे गोष्ट करू काय, चार चौघांना विचारून ते ठरवतात. त्यामुळे असं त्यांना काही सांगितलं हे करा म्हणजे ते करतील असं नाही, त्यांना पटलं पाहिजे आणि पटल्यानंतर त्याचं महत्त्व कळलं पाहिजे आणि महत्त्व कळल्यानंतर ते निश्चितपणे त्याला आर्थिक सहभाग घेतात. आणि नुसता हा सामाजिक नव्हे तर आज ते इंग्रजी ट्युशनचा गेल्या वर्षीपासून सुद्धा त्या शाळांमध्ये उपक्रम घेत आहेत. म्हणजे एक त्याच्यासाठी जे एक परदेशी शिकून आलेले दाम्पत्य आहे मणेरीकर, ते अनेक वर्ष परदेशात राहिलेले, त्यांनी इथे क्लासेस काढले आणि त्यांचा क्लासमध्ये जाणार नाही तर हायस्कूलमध्ये जवळ जामसंडा पडेलवाडा अशा हायस्कूलमध्ये इंग्लिशचं बोलण्याचा संभाषण सराव ते त्याचा क्लास घेतात. होतात काय उपक्रम, किती अनेक उपक्रम आहेत, त्यामुळे सगळेच सांगत बसायला वेळ पुरायचा नाही असं मला वाटतं. आणि असंच व्हायला पाहिजे की त्यांचं हा किती काय काय कोणा दिलं हे आम्हाला सांगायला आम्हाला दम लागला पाहिजे, एवढं त्यांनी काम करावं, एवढं त्यांनी. धन्यवाद.
आणि त्यांनी ज्यांच्या नावाने हे आता सांगितलंय ते त्यांचे आजोबा म्हणजे श्रीधर कृष्णा दीक्षित यांच्या स्मरणार्थ ही वास्तू त्यांनी केली. आणि स्मशानभूमीचे त्यांचे वडिलांचे खास मित्र बाळूकाका इनामदार त्यांच्या स्मरणार्थ ही स्मशानभूमी त्यांनी नाव ठेवलं आहे. हे सगळे जे वर गेलेले आहेत त्यांचे शुभेच्छुक, ते त्यांना निश्चितपणे वरून आशीर्वाद देतील, तुम्हाला शुभेच्छा देतील, एवढंच या निमित्ताने सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आजचा वैकुंठधाम लोकार्पण सोहळा पार पडत आहे. सर्व मान्यवर उपस्थित आहेत, ग्रामस्थ उपस्थित आहेत. गावात योग्य स्मशानभूमी, ज्या आवश्यक गोष्टी असतात त्यांनी सुसज्ज अशी नव्हती. लक्ष्मण करंदीकर यांनी सुचवल्याप्रमाणे इथे मला ही सुवर्ण संधी मिळाली हे काम करायची आणि ग्रामस्थांना ही थोडीशी सोयीची गोष्ट झाली, कारण पावसात आणि उन्हाळ्यात त्यांना बसायला, उठायला किंवा एकंदरीत बाकी विधी करायला योग्य अशी जागा नव्हती. आणि आता या इमारतीमुळे त्यांना ती योग्य जागा होईल. पावसाळ्यात ते तिथे आतमध्ये उभं राहून सर्व करू शकतील, उन्हाळ्याचा पण त्रास होणार नाही. आणि अशा स्वरूपाने ही सर्व इमारत पूर्ण करून आज त्याचं लोकार्पण करत आहोत.
समर्थ न्यूज चॅनेल यूट्यूबवर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.